गुड मॉर्निंग मित्रांनो, आता निघाला मी शिवापूरला जायला, म्हणजे मूळ गावी जायला. तर इथून बॅग बॅग पॅक केले, परत येणार आहे इकडेच, पण आधी आता चाललं शिवापूरला काका काकीला भेटायला, मग तिथून परत इकडे येणार, मग मुंबईला. पुढे आमची पॅकिंग चालू आहे, ॲडजस्टमेंट. हे आतमध्ये ठेव ना, नंतरला साईडला, आता गरज नाही, फक्त हे दांड्याची गरज आहे. राहिलेल ना सांग, असं साईडला ठेव ना.
कागदपत्र आहेत ती.
हां मग ते गाडीची ना, हां मग साईडला ठेव ना अशी. हां इथे ठेव,
थांबा, बघूया आधी.
लागेल. हेल्मेट थोडं पुढे घ्यायचं बहुतेक, ते लागतंय इथे इथे. हां इथे फोल्ड कर ना. ते अपॉइंटमेंट घेतलीस का तू आधी?
तो फोन लागत नाही त्यांचा.
मला जाताना सांगून जाऊया काय?
कुडाळला आहे ते.
आता कुठं रे?
सावंतवाडी असलं तर ठीक होतं.
हे आमच्या चुलत मामाचं घर, आमची पार्किंग. नवीन गाडी घेतली ना म्हणून. हे विनिताचं घर, आता तो पुण्याला आहे. कुठे आवाज येतो रे? हा ठेव एक चिकन, तेच चिकन घेऊया वाडीतून,
वाढत नको, तिकडे घे मानगाव.
मानगाव होतं. चला मित्रांनो निघालोय. गणपती बाप्पा मोरया. काय काय आलं? पण बाय.
पुढे ठेव. आज पुढे घे. हे वरती घ्या, सरळ घे.
हवा पुढे हवा हवा.
हा हा. शिवापूरचा रस्ता पकडला आहे, 33 किलोमीटर. हा आपला मोती तलाव, सावंतवाडी. आपण वाड्यात नाही गेलो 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 नाही ना वाड्यात. वाडा बघायला कधी. बघा औषधं पितायत.
सांगलाय मी त्यांका फोन करून, मध्ये पंचमीचं समजायला नको 900 नको 2000.
बस आली, आम्ही थांबलेलो थोडं सामान घ्यायला.
हो.
ही कुठली आली आहे बस?
थांबणार नाही का? हो? हा?
मला नको,
अरे बाबा पागल, येईल ना काढायला जवळ.
जाईल जाईल बोलतो तर.
नाही, तिकडे खड्डा दिसला ना मला, ते दिसत नाही. शिट्टीच आहे बघ.
आता आम्ही शिवापूरला पोचणार आहे.
ती बस.
हा बरं, रस्ता कुठला बांधतो नको.
जाऊया. नाही तर मग असं येणार की घर शोधावं लागणार. चव्हाणांची घर काय लावतात ते?
शिवापूर पवार
पवार, काय पवार, पवारांची घर कुठे आहे?
गडकडवाडी विचार होते रे, गडकडवाडी.
गडकरवाडी.
हा तुला विचार आहे,
विचारायला पाहिजे.
विचार
सांग सांग सांग, गडकरी जाऊ. विचार काय करायचं
विचार ना, बोल ना.
काका? तिकडे जाऊया. झालं, उतर ना आता तुझं. गडकरीवाडी, गडकरीवाडी, शिवापूर मा अंजुडा शिवापूर.
तो आपण राईड मारला तो चुकलो ना.
हा हा हा
हा
हा हा, आतमध्ये एक मारलं अडे, सरळ जाऊची.
हा
हा आणि नाही मग हे पण माणसं पण कोण नाही दिसत ना. हा समजलं.
तो आता पूल चढलो तोच ना, मी तुला बोलवलं लेफ्ट, तो तो सरळ ना दे इथे आईला
तो सरळ आहे ना, कुठे आलं बघ आता.
चुकलो आम्ही रस्ता.
म्हणजे आहे ना.
मग हे लोक कुठून ST आली वाटते इथे.
हो,
हा कुठला बोलले आहे?
अंजुडे.
अंजिवडे. रस्ता चुकलो आहे.
तो नाही ना तो
हा
बघितलं ना.
एवढा लांब आलो ना
काय
आम्ही चुकलो होतो रस्ता, अंजिवड्याला निघालो.
बरोबर
आता आम्ही पोलिसांना विचारले, बघा पोलिसाची गाडी, आम्ही तिथे विचारलं आणि आम्हाला आता सांगितलं शिवापूरवाला. आम्ही वसुलीवाला रस्ता पकडायचा होता, आम्ही ब्रिजवरून सरळ आलो. पोलीस भेटले आम्हाला रस्ता सांगायला, नाही तर ह्या रस्त्यावर कोणच नाही आहे. दुपारचा टाईम आहे त्याच्यामुळे कोणच नाही आहे. तो गड दिसतोय समोर.
बघ जरा. हा तिकडे जायचं आहे रे पागल.
हा आपण इथे आलो.
आता पोलीस आम्हाला शिवापूरमध्ये नेत आहेत. <laughs>
<laughs>
आबा हाच आहे, हे आपल्याला सांगणार आता इथून जा.
हा.
विचार
होय,
भाई, विचार एकदा. परत तसंच नगऱ्यामध्ये आपण जाऊ, त्यांना माहीत असेल.
ते हो. शिवापूर सर
हां
सगळं सगळं सांगतात.
<laughs> फायनली आम्हाला शिवापूरचा रस्ता बोलले आहेत.
बरोबर ना.
तर आम्ही चाललो आता. आम्ही पहिलं पोचलेलो अंजुरडा, सरळ गेलो, राईट मारायला पाहिजे होता. मग त्या आजीने सांगितलं ना सरळ जा, हाच होता तो. हाच अगर मारला असा राईट, जाऊन दे आता. आम्हाला माहीत नाही, आम्ही पहिल्यांदा आलोय गाडीने, नाही तर एसटीने येतो. एसटीने आलो टेन्शन नसतं, ड्रायव्हर आपला आपल्याला हवे तिथे. आता आम्ही काय नवीन, आम्हाला काय माहीत नाही. ठीक आहे, माहीत पडलं आम्हाला. बाबा आपला गड.
हा, खूप जवळ दिसतंय. लग्न आहे कोणतं?
अरे नवीन पूल बांधला, आपण वरून झालं ना.
हो हो.
हा आहे ना जागा, नाही झालो गेला का?
काय आहे?
आता मस्त पाणी जाणार, टेन्शन नाही. बस थांबायच्या माहिती आहे काय शिवापूरला जाताना. वा मोठा पूल बांधला रे शिवापूरसाठी, मस्त मोठा पूल बांधलाय. नाही तर इथून ना एसटी यायची नाही, इथूनच उतरायला लागायचो. मस्त मोठा पूल बांधलाय, तर बस पावसात थांबणार नाही.
त्याला पण शिव गेला.
ठीक आहे काका, नाही रे चल
तुझे ही वीरवाडी कसली लागे तुझी?
काकाच आहे, थांब.
काय
<laughs> काकाच आहे.
काय ती
कुठे घरी येतं? कुठली आहे काय?
तिथे तिथे वाट विचारली.
सरळच आहे वाट, सरळच ना?
हा, आता सरळ तो डायरेक्ट घराकडे जातो मग.
हां बाबा आपला गड.
हा, खूप जवळ दिसतोय. लग्न आहे कोणतं?
अरे मग हा लेफ्ट मार. इथे शिवापूर आहे, म्हणजे ते बस स्टॉप आहे इथे. हा आपला डायरेक्ट रस्ता, तिकडे घर आहे आपलं. ही बाई सगळी मारतो
कुठे?
चल पुढे विहिरीच्या इथून लेफ्ट मार.
आतमध्ये,
हा
तिकडे आतमध्ये बरोबर आहे.
हा ठेव इथे, नाही जाणार राहून दे थोडा वेळ ठेव इथे, नंतर बघू बाजूला
नाही जाणार. तिथे लावतो. भारी आहे तिथे.
घालशील तर घाल इथे.
हा.
आता आपल्याला काढायचं नाही ना कुठे, काढ तोपर्यंत मग तिथे. हा लाव ना इथे, नाही तिथे लाव, इथे लाव सावळीतलं.
अरे तुम्ही असाच रे किती वाट्यापासून येतात कुठं?
हे काय आम्ही पहिला तिकडेच ते तिकडे घुसलेलो आम्ही. काय झालं कुठे अंजिवडीला घुसलेलो.
अंजिवडी.
अंजुड्या असा वळायचा ना,
हा ते कळलं नाही तिथे.
अंजिवड्या गेला कळा एसटीत नाही येत तो कसा म्हणा शिवापूर रस्तो कडे गेलो तो.
हा म्हणजे एवढं नाही लक्षात.
काय त्याच्या लक्षात नाही.
आपण सरळ जायचा समोर आडिया तिडिया रस्त्यात
हा
त्या फुलाचा असा
पाय परतायचा.
ते एक आजीला विचारलं, ते बोले सरळ जा, ते सरळच आलं.
वळायचा. मग ते
अरे पण आडिये तिडिये रस्ते नाही परतायचे, सरळ शिवापूर.
हा
तू सामको रस्तो अंजुडा केला बरोबर.
काय रे बाबा खडक वाट दिसली
तो वसुलीवर होता ना, वसुली लिहिलेलं होतं ना ब्रिजचे, तो आम्ही सरळ गेलो.
काय बाकी बरं आहे ना?
तो मारायला पाहिजे राईट.
हो
ए.
हा, होय होय होय.
बरे असतात ना?